ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम ज्ञानाय नमः। सार्थ ज्ञानेश्वरी दिवस २१०, अध्याय 9, राजविद्या राजगुह्य योग। श्री गणेशाय नमः। अहं सर्वभूतेषु समः, मे द्वेष्यः च प्रियः न अस्ति, परं ये तु मां भक्त्या भजन्ति ते मयि च अहं अपि तेषु अस्मि। सर्व भूतमात्रांमध्ये मी समभावाने व्यापून राहिलो आहे. माझा कोणी अप्रिय वा परका आणि कोणी प्रिय वा आपला नाही. परंतु जे अंतःकरणपूर्वक माझी भक्ती करतात ते माझ्या ठाई असतात आणि मी देखील त्यांच्या ठाई असतो. तो मी पुससी कैसा, तरी जो सर्व भूती सदा सरिसा, जेथ आपपरु ऐसा भागू नाही. जे ऐसिया माते जाणोनी, अहंकाराचा कुरुठा मोडोनी, जे जीवे कर्मे करुनी माते भजले. ते वर्तत दिसती देही, परी ते देही ना माझ्या ठाई, आणि मी तयांच्या हृदयी समग्र असे. सविस्तर वटत्व जैसे, बीज कणिके माझी असे, आणि बीजकणू वसे वटी जेवी. भक्त ज्याचे स्वरूप बनतो तो मी कसा आहे म्हणून पुससी म्हणजे विचारशील तर सांगतो ऐक. जो मी सर्व भूत मात्रांमध्ये सदा सरिसा म्हणजे समभावाने व्यापून राहिलो आहे, जेथे कोणी आपला व कोणी परका असा भागू म्हणजे भेद नाही. अशा प्रकारे सर्वत्र सर्वत्र समान असणाऱ्या मला जाणून त्या ज्ञानाने जे अहंकाराचा कुरुठा म्हणजे घरटे मोडून व कायावाच्या मनाने सर्व कर्मे मला अर्पण करून माझी भक्ती करतात, ते जरी देहाने ह्या जगात व्यवहार करताना दिसले तरी त्यांचे चित्त त्यांच्या देहाच्या ठाई रमलेले नसून माझ्या ठाई रममाण झालेले असते आणि मी देखील त्यांच्या हृदयात पूर्णपणे भरलेला असतो. आपल्या विस्तारासह वडाचे वटत्व म्हणजे वृक्षत्व ज्याप्रमाणे वडाच्या बीजकणामध्ये सामावलेले असते आणि वटवृक्षामध्ये ज्याप्रमाणे बीजकण सामावलेले असतात, तेवी आम्हा तया परस्परे बाहेरी नामाचीची अंतरे वाचुनी आंतुवट वस्तू विचारे मी तेची ते. आता जायाचे जैसे लेणे अंगावरी आहाच वाणे तैसे देह धरणे उदास तयाचे. परिमळू निघालिया पवनापाठी मागे वोस फूल राहे देठी तैसे आयुष्याची ये मुठी केवळ देह. येर अवष्टंभू जो आघवा तो आरुढोनी मद्भावा मजची आतू पांडवा पैठा जाहला.
त्याप्रमाणे परस्परे म्हणजे आम्हा दोघांचे नाते पाहिले असता आमच्यात आणि त्या भक्तांमध्ये बाह्यतः नामरूपात्मक देहदृष्टीने केवळ नामाचेच अंतर असते. बाकी आंतुवट म्हणजे अंतरंगी वस्तू विचारे म्हणजे आत्मदृष्टीने विचार केला असता मी म्हणजेच ते आहेत व ते भक्त म्हणजेच मी आहे. आम्ही एकरूप आहोत. आता लोकांचे मागून आणलेले लेणे म्हणजे अलंकार जरी अंगावर धारण केले तरी त्या दागिन्यांविषयी ते धारण करणाऱ्याच्या मनात जसा आपलेपणा नसतो, त्याप्रमाणे त्या माझ्या भक्तांनी हा देह जरी धारण केला असला तरी त्यांचे चित्त त्याच्याविषयी उदास वा निरासक्त असते. देहाविषयी उदासीन असूनही त्यांनी देह धारण केला आहे, कारण पवनापाठी ज्याप्रमाणे पुष्पाचा सुगंध निघतो आणि मागे देठापाशी वोस म्हणजे सुगंधरहित फूल राहते, त्याप्रमाणे प्रारब्ध कर्म भोगण्यासाठी असलेली आयुष्याची मुठी म्हणजे मुदत संपविण्यापुरताच ते देह धारण करतात. हे पांडवा, एरवी त्यांचा अवघा म्हणजे सगळा अवष्टंभू म्हणजे अहंकार वा देहाभिमान माझ्याविषयीच्या त्यांच्या भावभक्तीवर आरूढ होऊन माझ्याच आत पैठा म्हणजे स्थित झाला आहे असे जाण. सुदुराचारः अपि चेत माम अनन्याभाग भजते सः साधुः एव मंतव्यः स हि सम्यग् व्यवस्थितः अस्ति. पूर्वी अत्यंत दुराचरणी व दुर्वर्तनी असणारा कोणी अनन्य भावाने युक्त होऊन माझी भक्ती करू लागला तर तो साधू वा सज्जनच मानला पाहिजे, कारण ईश्वर भजनासारखे दुसरे काही नाही असा त्याचा पूर्ण निश्चय झालेला असतो आणि त्याने उचित मार्गाने प्रयत्न सुरू केलेले असतात. ऐसे भजतेनी प्रेम व्हावे, जया शरीरही पाठी न पवे, तेणे भलतया व्हावे जातीचिया. आणि आचरण पाहता सुभटा, तो दुष्कृताचा कीर सेल वाटा, परी जीवित वेचिले चोहटा भक्तीची आकी. अशा प्रकारे प्रेमभावाने भजतेनी म्हणजे माझी भक्ती करीत असताना ज्याला पाठी म्हणजे पुन्हा हे शरीर पवे म्हणजे प्राप्त होत नाही, म्हणजेच जो जन्म मरणाच्या दुःख परंपरेतून मुक्त होतो तो भलतया म्हणजे कोणत्याही जातीचा का असेना. आणि हे सुभटा म्हणजे महावीरा, त्याच्या वागणुकीचा विचार केला तर त्याचे आचरण म्हणजे दुष्कर्मांचा कीर म्हणजे खरोखर सेल वाटा म्हणजे अगदी शेलका भाग आहे, परंतु त्याने आपले उर्वरित जीवित भक्तीच्या चोहटा म्हणजे चव्हाट्यावर वेचले आहे, म्हणजे आपल्या आयुष्याचा शेवट भक्ती मार्गात केला आहे. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.